जय श्रीराम, बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, भारत माता की.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारली असून अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार अमित साटम यांनी हॅट्रिक मारली आहे आणि अमित साटम यांच्या विजयाचा आनंद कार्यकर्ते यांनी नाचून साजरा केला, तर महिलांनी फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त केला. यावेळी केवनीपाडा येथील साई मंदिर येथे भाजपा उत्तर पश्चिम जिल्हा सरचिटणीस विठ्ठल बंदरी यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात.
नमस्कार, मी नागेश कारगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज 23 नोव्हेंबर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल घोषित झाला आणि आता आपण माझ्या बाजूला जो व्हिडिओ पाहताय तो अंधेरी पश्चिम विधानसभेमधील केवनीपाडा परिसरातील आणि या ठिकाणी कशा पद्धतीचा आनंदोत्सव, कशा प्रकारचा जल्लोष, कशा प्रकारचा उत्साह या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केला गेला आपण पाहताय. पण यासोबत बोलण्यासाठी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे सरचिटणीस विठ्ठल बंदेरी सुद्धा आता सोबत आहेत. त्यांनी सुद्धा आपला आनंद उत्सव जो आहे नाचून आणि कार्यकर्त्यांसोबत जल्लोष साजरा करत केलेला त्यांच्याकडून जाणून घेऊ. विठ्ठलजी, काय सांगाल? जवळपास अंधेरी पश्चिम विधानसभेच्या इतिहासातील पहिली हॅट्रिक भारतीय जनता पार्टीचे आमदार अमित साटम यांनी केलेली आहे, काय सांगाल?
गेल्या 10 वर्षात आमदार अमित साटमजींनी केलेल्या कामाचं हे त्यांना फळ मोठ्या प्रमाणात मिळालं. तिसऱ्यांदा 85, 84,900च्या मतांनी ते निवडून आले व त्यांना 19,500च्या वर त्यांना लीड मिळाला. मी तमाम अंधेरीतल्या सर्व जनतेचं, सर्व नागरिकाचं व आमच्या सर्व कार्यकर्त्याचे खूप खूप आभार मानतो. तसंच लाडली बहीण यांनीही भारतीय जनता पार्टीला भरभरून यश दिलं व आमदार अमित साटमजीला चांगल्या प्रकारे व खूप मोठ्या प्रमाणात यश देऊन निवडून दिलं आणि भरभरून त्यांना आशीर्वाद दिला. तसंच मी महाराष्ट्रातल्या जनतेचाही आभार व अभिनंदन करतो, त्यांना आभार मानतो, कारण महाराष्ट्रामध्ये पण 233च्या वर या सीटा आल्या आणि भारतीय जनता पार्टी ही 133 या अधिक मतांनी येऊन महाराष्ट्रात ती निवडून आली व या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला व महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनीला व महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व लाडली बहिणीला यांचे मी मनापासून आभार मानतो व त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
25,000 पेक्षा जास्त लाडली बहीण योजनेचे या ठिकाणी लाभार्थी होते. वाटतं या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून 25,000 मतदान मिळवण्यामध्ये या विधानसभेला यश प्राप्त झालं.
सन्माननीय आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये व एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवारजी व आमचे देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये जे भरभरून यश महाराष्ट्राला दिलेलं आहे त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो.
इथून पुढे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व नेत्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्रासाठी खूप चांगल्या प्रकारात काम केलं. लोकांच्या घरोघरी जाऊन लाडल्या बहिणीला संपर्क केला. त्याच्या व्यतिरिक्त पण जनतेची जी कामं केली त्यामुळं जनतेने भरभरून यश महाराष्ट्राला दिलंय. आणि इथून पुढे कुठल्याही जनतेचं असं कुठलंही काम कधी थांबणार नाही. महाराष्ट्राचं सरकार सर्व जनतेच्या गरजा व त्यांची जी कामं आहेत ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
कामं करतील या संदर्भात तुम्ही सांगताय, परंतु जसं ज्या पद्धतीचा इतिहास जवळपास 50 वर्षापेक्षा जास्त अंधेरी पश्चिममध्ये आजपर्यंत कधी न घडलेला इतिहास, या ठिकाणचे आमदार यांना सर्वोत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्राप्त झाला. त्यासोबत पहिल्यांदा इतिहास सुद्धा घडला, हॅट्रिक प्राप्त झाली. आजपर्यंत 50 वर्षाचा इतिहास म्हणजे 1972 पासून आजपर्यंत 2022 पर्यंत, आता आपण 24 मध्ये आहोत, जवळपास 52 वर्षाचा इतिहास अंधेरी पश्चिमला आजपर्यंत 52 वर्षाचा इतिहास कधीही मंत्रिपद मिळालं नव्हतं. वाटतं तो सुद्धा दुष्काळ यावेळेला मिटेल.
याच्या आधी कोण आमदार आले, कोण येऊन गेले ते मला माहित नाही. गेल्या 10 वर्षापासून आमदार अमित साटमजी हे आमदार आहेत. त्यांनी त्यांच्या कामाची पण हॅट्रिक केली आणि तिसऱ्यांदा निवडून येऊन पण त्यांनी हॅट्रिक केली. त्यांनी आतापर्यंत 100च्या वर शौचालय बांधले, 60च्या वर त्यांनी गार्डन विकसित केले व प्रायव्हेट सोसायटी असो या महानगरपालिकेचे गार्डन असो, जेही गार्डन बनवले तेही महानगरपालिकेला सुपूर्द केले. त्याच्या व्यतिरिक्त रस्ते असतील, काही पायवाटा असतील, गल्ल्या असतील, गटर असतील. बघा, लक्षात ठेवा, वॉटर, मीटर, गटर हे तीन समस्या ज्या जनतेच्या आहेत त्या त्यांनी चांगल्या प्रकारे सोडवल्यामुळे त्यांना ही हॅट्रिक मिळाली. आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वामध्ये जे आम्हाला यश मिळालं आमदार अमित साटमजी यांच्यामुळेही या अंधेरी पश्चिममध्ये जनतेने भरभरून यश दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
अंधेरी पश्चिममधील जनतेने भरभरून यश दिलं त्याच्याबद्दल आभार मानतात या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे सरचिटणीस विठ्ठल बंदेरी. या संदर्भात आपण या मुलाखतीचं सत्र जे आहे ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत अंधेरी पश्चिममध्ये, ज्यांनी या विजयामध्ये एक खारीचा वाटा उचलला, त्यांच्यासोबत सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये बोलू. आणि अंधेरी पश्चिम विधानसभेचे जे आमदार या ठिकाणी जे ज्यांनी ऐतिहासिक असा विजय मिळवला आहे अंधेरी पश्चिम मधल्या जवळपास 52 वर्षाच्या इतिहासात, म्हणजे 1972 साली आंबोली विधानसभा अस्तित्वात आली आणि 2009 साली ही अंधेरी पश्चिम विधानसभा अस्तित्वात आली. म्हणजे जवळपास 1972 पासून ते 2024 पर्यंतचा इतिहास, 52 वर्षाचा इतिहास, आजपर्यंत कुठल्याही या ठिकाणी लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये हॅट्रिक प्राप्त केली होती. हा अंधेरी पश्चिम मधील आमदारांचा ऐतिहासिक आणि मोठा विजय आता नक्कीच पाहणं गरजेचं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात. तुर्तास तिथेच थांबतो. मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय.